नमस्कार, मी उमेश पाटील. मित्रांनो, आज एक फार्म व्हिजिटला आलो होतो आणि अ, बघाल तर एवढा खर्च केला आहे, सगळ्या गोष्टी केल्यात, पण प्रॉपर प्लॅनिंग काहीच नाही आहे. तुम्ही बघताय तर पूर्ण वॉल आहे अ, त्या साईडला. इकडून मेन एंट्री आहे आणि इकडे रस्त्याची कामं चालू आहेत. इकडे फ्री रेंज बघत असाल तर एकदम मस्त सुंदर असं फ्री रेंज आहे. इकडे बघत असाल तर इकडे अ, इकडे पूर्ण फ्री रेंज आहे अ, व्यवस्थित असा. तुम्ही आता इकडे बघताय तर हा हे रोड हे रोडचं काम चालू आहे. इकडे मेन एंट्री आहे. ह्या टोटल साडेआठ एकरचा हा प्लॉट आहे. मेन एंट्री ह्या बाजूने आहे. अशी पूर्ण इथपर्यंत सगळ्या आठ एकरला असा कॉन्क्रीटचा रस्ते बनवायला सुरू केलेत. ठीक आहे. आणि हा सांगाल तर नॅचरल एकदम सोर्स आहे अ, चिक्कूचा. पण आता यांना कोणीतरी डोकं दिलं की अ, ह्या सगळ्या गोष्टी सोडून तुम्ही शेवगा लावा. आणि <laughs> आता तुम्हाला दाखवतो मेन गोष्ट. आता ऑलरेडी वॉल आहे, जवळपास बारा तेरा फुटाची वॉल आहे. ठीक आहे, वॉल प्लस जाळी आहे. आणि एवढं असूनसुद्धा यांना इकडे गेट व गेट लावून त्यांना हा इकडे तुम्हाला दिसतोय हा जो एरिया हा पूर्ण कवर करायला सांगितला का, तर फक्त शेवगा लावायचं म्हणून. आता एवढं सुंदर असं गेट बनवलं आहे स्लायडिंगचं वगैरे. ठीक आहे, आता तुम्हाला आतमध्ये दाखवतो. बघा, आठ फूट साडेआठ फूटच्या नऊ फुटाच्या आसपास अं, काहीतरी ही जाळी आहे. ठीक आहे, तिकडे टाकीसाठी तिकडे त्या गोष्टी केल्यात. आणि इकडचा प्लॉट बघा, तर हा प्लॉट म्हणजे टोटल सांगाल तर साडेआठ एकरचा प्लॉट आहे. जवळपास मला तो दिसतंय म्हणजे जवळपास चार एक एकरला तर पूर्ण अ, चिक्कू आहे आणि खूप मोठी मोठी झाडं आहेत, बरोबर. आणि शेड जर बघताय तर उत्तर दक्षिण शेड बांधला आहे आणि जवळपास एकशे चाळीस बाय चोपन्न फुटाचा शेड आहे. आणि इकडे जो बघताय हा चाळीस बाय ऐंशीचा शेड आहे. हे दोन शेड तयार केलेत आणि इकडे शेवगा लागवड करायची आहे. आता इथे बघू शकता हे शेवगा आणि तिकडे पपईचे हे आणलेत आणि तिकडे पूर्ण वॉल म्हणजे जे आहे ते कंपाऊंड केलेले आहे. आता मला सांगा की एवढा चिक्कूचा भाग असून सगळ्या गोष्टी असून आणि त्याच्यामध्ये न करताना अ, असं कोणातरी सांगणं अ, कितीपत योग्य आहे अ, हेच मला समजत नाही. आणि पहिली गोष्ट म्हणजे लोकांनाही समजत नाही की खरोखर अशा गोष्टी अ, केल्या तर बरोबर आहेत का. आता सांगायचं झालं तर मित्रांनो बघा ना तुम्ही की इकडे एकही झाड नाही आहे, काहीच नाही आहे. किंवा मग इकडे चिकू झाडं असतील ती कदाचित काढली असतील अ, फक्त कोंबडी पालन करण्यासाठी. अ, शेडला दोन इंच गाळा तीन इंच गाळा असा वापरण्यात आला आहे. पंचावन्न इंच चोपन्न इंचाचा बघाल तर हे गा हे शेड तयार केलं आहे, बरोबर आहे. इकडे बघा कसं कशा पद्धतीने केलं आहे. तर हे पूर्णच्या पूर्ण चुकीचं आहे, कामच पूर्ण चुकीचं केलेलं आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने थोडंसं आपलं स्वतःचं डोकं चालवा, नक्की काय केलं पाहिजे. आता माझ्या प्लॅनिंगने जर मला जर यांनी आधी बोलवलं असतं किंवा माझ्याशी यांचा कॉन्टॅक्ट झाला असता तर मी त्यांना काय बोललो असतो की ह्या टोकापासून तर डायरेक्ट त्या टोकापर्यंत पूर्ण शेड तुम्हाला जेवढं करायचं आहे एक पंचवीस बाय तीस बायच्या हिशोबाने ते तुम्ही करा, बरोबर आहे. हे पूर्ण केलं असतं. जर इकडे पाणी भरतं आहे तर आपण थोडासा पाया उंच केला असता आणि इकडून काय केलं असतं, शेड एकच तयार केलं असतं. त्याच्यामध्ये पिल्लांचं संगोपन, बाकीच्या गोष्टी step by step by step by केल्या असत्या, बरोबर आहे. शक्यतो उत्तर दक्षिण शेड करूच नका तुम्ही, पूर्ण पद्धतीने चुकीच्या गोष्टी होतात. तर पूर्व पश्चिम करा. आता ह्या बाजूने शेड पूर्ण तयार केला असता आणि ह्याच्यानंतर हा जो इकडचा जो प्लॉट आहे असा सरळच्या सरळ, तर हा पूर्णच्या पूर्ण प्लॉट काय झाला असता तर डायरेक्ट त्या मेन गेटपर्यंत मस्त पक्षी असा फिरला असता. मग इकडे तुम्ही शेवगा लावला असता तरी चाललं असतं किंवा कोंबड्या शेवग्यामध्ये राहिल्याच नसत्या, डायरेक्ट त्या चिकूच्या बागेमध्ये गेल्या असत्या. तर ह्या चुका मित्रांनो अजिबात तुम्ही करू नका. तिकडे राहण्यासाठी माणसासाठी केलं आहे, एकदम बेस्ट आहे. शेड ही चालले असते, पण सांगताना त्याचा तिथलं आधी खरोखर त्या गोष्टी कशा आहेत त्या बघा, त्याच्यानंतर मग हे करा. किंवा नुसतं कोणीतरी सांगतंय, कोणीतरी प्लॅन देतं आहे, कोणीतरी काही गोष्टी करतं आहे, तर त्या न करताना तुम्ही प्रॉपर गोष्टी करा, तुम्हाला खरंच खूप चांगला फायदा होऊ शकतो. नाहीतर अशा गोष्टी करून तुमचं खूप असं नुकसान होऊ शकतं. माझ्या नजरेने तुम्ही खूप मोठे असाल, पण नॉलेजच्या बाबतीत सांगाल तर एकदम झिरो. कारण अशा सांग गोष्टी सांगून तुम्ही फार्मरच्याच गोष्टी हे करू नका. तुम्ही बघताय तर पूर्ण चुकीचं आहे. ऑलरेडी ऑल कंपाऊंड आहे, इकडे कंपाऊंड करायला सांगायची गरज नाही आहे. हाच ते जे कंपाऊंड मारलं आहे ते न मारताना डायरेक्ट फ्री रेंज तिकडे केला असता तर किती सुंदर असा शेड, सुंदर असा फार्म दिसायला सुंदर असा फार्म झाला असता. खरंच एकदम जबरदस्त असं नियोजन झालं असतं. तर मित्रांनो अशा चुका करू नका. कोंबडी पालनामध्ये जेवढी गरज आहे ना तेवढीच ओळखा. म्हणजे कंपाऊंड कशासाठी पाहिजे तर आपल्याला जंगली प्राणी किंवा घुस मुंगूस येऊ नये यासाठी आपण ते करणार. शेड कशासाठी पाहिजे तर कोंबडीला बसण्यासाठी, कोंबडीच्या सुरक्षेसाठी त्या गोष्टी करा. फ्री रेंज कशासाठी पाहिजे तर कोंबड्यांना फिरायला, कोंबड्यांना सावलीसाठी, ह्यासाठी फ्री रेंज महत्त्वाचं आहे. तुम्ही काहीतरी गोष्टी करून शेवगा वगैरे लावायचा नसतात बिनकामाचा, काय गरज आहे? शेवग्याला पाला तरी असतो का ह्या टायमिंगला? पक्षी जाणार कुठे? आज मला मी बारा वाजता आलो आहे, माझी तुम्ही बघता हालत कशी झाली. तर विचार करू शकता की पक्ष्यांची काय हालत होणार आहे. त्याच्यामुळं अशा चुका करू नका अजिबात. बघा काय केलं आहे एकदम भकास जागेवर, म्हणजे एवढा सुंदर भाग असून सोडून भकास जागेवर हे केलं आहे. आणि तेही प्लॅन काय, ते इकडे एक शेड, तिकडे एक शेड, आणि हे एका बकऱ्यांसाठी थोडं शेड करायचं आहे. आपल्याला कोंबडी पाळायची. आतापर्यंत मी पन्नास फुटाचा शेड कधी बघितला नाही, आता बघायला भेटला. इकडे वायरिंग वगैरे चांगल्या केल्यात, पण एवढ्या पक्ष्यांमध्ये यांना ब्रूडिंग करायची काही गरज नाही. पूर्णच्या पूर्ण स्ट्रक्चरच चुकीचं झालेलं आहे. तर असा भरपूर असा लॉस होतो आहे. तर गोष्टी प्रॉपर माहिती घेऊनच करा, तरच ह्या कोंबडी पालनामध्ये हे करा. दहा ठिकाणी चौकशी करा तरच ह्या व्यवसायामध्ये उतरा, नाहीतर तुम्ही तुमचे पैसे निव्वळ वाया जातात. तर यासाठीच आम्ही मित्रांनो व्हिजिट ठेवतो, त्याचे आम्ही सात हजार रुपये चार्जेस घेतो. आणि त्याचे घेण्याच्या फायदा हा असतो की अशा गोष्टी चुकीच्या होत नाही. तुमचा केलेला वाया गेलेला पैसा आता परत तुम्हाला येणार नाही. तर जर प्रॉपर जर व्हिजिट ठेवल्या तर तुम्हाला नक्कीच खूप चांगला फायदा होतो. तुमच्या इथे काय नक्की करायचं आहे तुम्हाला ते आम्ही आमच्या नजरेने तुम्हाला प्लॅन देतो आणि त्याच्यामुळे तुम्हाला फायदा होतो. तर धन्यवाद मित्रांनो, असेच नॉलेजेबल व्हिडिओ आपण घेऊन येत असतो आणि याचा तुम्हाला नक्कीच फायदा होत आहे. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.